CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
buldana जिल्ह्यातील Chikhli चे भाजपाचे आमदार श्वेता महाले यांनी सर्वसामान्यांसोबत आपले प्रेमाचे आणि विश्वासाचे ऋणानुबंध जोडत अभिनव भाऊबीज साजरी केली आहे. मतदारसंघातील त्यांनी सामान्य जनतेला भाऊ मानून मतदारसंघात विकास काम करताना मदत करणाऱ्या पक्षाच्या पदाधिकारी, गणमान्य नागरिक, पत्रकार आणि सामान्य नागरिक यांना ओवाळून भाजपा आमदार श्वेता महाले यांनी अनोखी भाऊबीज साजरी केली आहे.
तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.